नमस्कार, मी दीप्ती आपलं स्वागत करते आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. केतुग्रहाला ज्योतिषशास्त्रामध्ये छायाग्रह मानले जाते. गूढ ज्ञान, अध्यात्म, मोक्ष, तंत्रमंत्र, हिंसा तसेच विस्फोटचा कारक हा केतुग्रह आहे. या सर्वांचा संबंध केतुग्रहाशी असतो. ज्यांच्या कुंडलीमध्ये केतुग्रह खराब अवस्थेत असतो अशा व्यक्ती या नेहमी उदास राहतात. त्यांच्यामध्ये ऊर्जेचा अभाव असतो. त्यांचं मन हे भटकायला लागतं. अशा व्यक्तींना आंघोळ करण्याची इच्छा राहत नाही. अशा व्यक्ती रक्तसंबंधित समस्या त्यांना येतात. तसेच त्यांना भीतीदायक स्वप्न पडतात. अशी स्वप्न पडतात की ज्यामध्ये त्यांचं मन हे विचलित होतं, मन घाबरायला लागतं. केतू ज्यांचा खराब आहे अशा व्यक्ती देवावरती विश्वास ठेवत नाहीत, अध्यात्मापासून दूर जायला लागतात. अशा व्यक्ती ह्या भोगविलासी होतात. अशा व्यक्तींना रात्री उशिरा झोपण्याची सवय पडते. अशा व्यक्ती खूप चुका करतात, चुका लपवतात व आपण केलेल्या चुकांना मान्य करत नाहीत. गणपतीजींचा संबंध हा केतुग्रहाशी आहे. केतूला नियंत्रित करण्यासाठी गणपतीजींची मदत घ्यायची आहे. काय उपाय करायचे जाणून घेऊया. दररोज आपल्याला गणपतींना दुर्वा अर्पण करायचा आहे, सोबत लाल फूल अर्पण करायचं आहे. ओम गण गणपतये नमः या मंत्राचा जप करायचा आहे. तसेच गणेश अथर्वशीर्षाचा पाठ करायचा आहे. तर हे उपाय करून आपण केतुग्रहाला नियंत्रित करू शकता. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट सेक्शन नक्की कळवा. पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया एका नवीन विषयावरती. तोपर्यंत धन्यवाद.